नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, Aspire Educare इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून दरवर्षी विद्यार्थी व पालकांना मार्गदर्शन केलं जातं. याही वर्षी आपण आतापर्यंत अनेक व्हिडिओ विद्यार्थी व पालकांसाठी शेअर केले आहेत, ज्यामधनं विद्यार्थ्यांना प्रवेश प्रक्रियेच्या पूर्वतयारीसाठी वेळ मिळाला, त्यातून बऱ्याचशा विद्यार्थ्यांना हेल्प झाली. याही पुढे येणाऱ्या काळामध्ये सुद्धा अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आपण शेअर करणार आहोत. त्यामुळे जर पहिल्यांदा जर आपण यूट्यूब चॅनल बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आज आपण एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ शेअर करतोय. यावर्षी जे नीट परीक्षा पेपर जो होता तो खूप टफ होता, त्यामुळं बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे मार्क्स मागच्या वर्षीपेक्षाही कमी आलेले आहेत, जे रिपीटर्स आहेत त्यांच्या बाबतीत. जे पहिल्यांदा ॲपियर एक्झामला होते तर त्यांचाही पेपर बऱ्यापैकी डिफिकल्ट होता, अवघड त्यांना गेलेला आहे. त्यामुळं बऱ्याच जणांचं जे स्वप्न असतं की बाबा MBBSला प्रवेश मिळाला पाहिजे, पण जर मग आता MBBS मिळत नसेल तर मग काय, तर मग दुसरा प्राधान्यानं विषय असतो विद्यार्थ्यांचा, तो म्हणजे BMSला तरी ॲडमिशन मिळालं पाहिजे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मागच्या वर्षी 2024-25च्या प्रवेश प्रक्रियेमध्ये BMSचे साधारण गव्हर्नमेंटचे आणि सेमी गव्हर्नमेंटचे कट ऑफ काय होते ते थोडक्यात तुम्हाला मी या ठिकाणी सांगणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. तर महाराष्ट्रामध्ये जे काही वेगवेगळ्या कॅटेगरीज आहेत त्या कॅटेगरी वाईज जे काय कट ऑफ होते मागच्या वर्षीचे ते आपण या ठिकाणी बघूया. सगळ्यात पहिले SC कॅटेगरीच्या बाबतीत आपण चर्चा विचारात घेऊ. SC कॅटेगरीचा जो गव्हर्नमेंट BMS कॉलेजचा जो कट ऑफ होता तर तो मागच्या वर्षी होता 357 मार्क्स आणि प्रायव्हेट BMS कॉलेजचा जो कट ऑफ होता तो होता 340. आता या कॅटेगरीनंतर पुढे जाण्यापूर्वी दोन गोष्टीची क्लॅरिटी देतो. एक, गव्हर्नमेंट कॉलेजचा जो आपण कट ऑफ सांगतोय तो कदाचित एडेड कॉलेजचा सुद्धा असू शकतो. आता गव्हर्नमेंट आणि एडेड म्हणजे नेमकं काय, तर याच्यात फारसा फरक नाही आहे. महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंटचे एकूण 6 कॉलेजेस आहेत जे प्युअरली गव्हर्नमेंट आहेत आणि दुसरे 16 एडेड कॉलेज आहेत, हेही गव्हर्नमेंटच्या बरोबरीने त्याची फीस असते. तर हे जे 16 आहे यापैकी 2 मायनॉरिटी इन्स्टिट्यूट आहे, रेग्युलरचे 14 प्लस हे 6, 20 रेग्युलरमध्ये आणि 2 मायनॉरिटी इन्स्टिट्यूट, एक जैन मायनॉरिटी जे की सोलापूरला कॉलेज आहे आणि एक हिंदी मायनॉरिटी जे की मुंबईला लोकेटेड आहे. तर या ओव्हरऑल जे गव्हर्नमेंटचे कट ऑफ आपण सांगूया ते गव्हर्नमेंटचे असू शकतील किंवा एडेडचे असू शकतील, एवढं आपण या ठिकाणी समजून घ्यावं. आणि राहिला प्रायव्हेटचा कट ऑफ, तर प्रायव्हेट म्हणजे सेमी गव्हर्नमेंट, प्रायव्हेट म्हणजे सेमी गव्हर्नमेंट जिथं कॅटेगरी बेनिफिट लागू आहे, अर्थात राऊंडमधनं ॲडमिशन मिळालेलं असावं. तर SC कॅटेगरीचा कट ऑफ आपण बघितला 357 गव्हर्नमेंट कॉलेजसाठी होता आणि 340 हा प्रायव्हेट BMS कॉलेजचा कट ऑफ होता. ST कॅटेगरीचा गव्हर्नमेंटचा जो कट ऑफ होता तो होता 278 आणि प्रायव्हेट BMS कॉलेजचा कट ऑफ होता 260. त्यानंतर LTB category या कॅटेगरीचा गव्हर्नमेंटचा कट ऑफ होता 367 मार्क्स आणि कट ऑफ प्रायव्हेट BMS कॉलेजचा होता 325. मी मार्कनुसार सांगतोय, कारण मार्कनुसार आता जर तुम्हाला जो स्कोअर आलेला असेल तर त्याच्या मागच्या वर्षीच्या कट ऑफच्या आसपास आपण आहोत का हे आपल्याला या ठिकाणी पाहता येईल. त्यानंतर NTC category, NT 2 ज्याला आपण म्हणूया, तर गव्हर्नमेंटचा कट ऑफ होता 365, प्रायव्हेट BMS कॉलेजचा कट ऑफ होता 325. NTD category गव्हर्नमेंटचा कट ऑफ होता 353 आणि प्रायव्हेट BMS कॉलेजचा कट ऑफ होता 329. VJ category या ठिकाणी कट ऑफ खूप हायर साईडला होता. गव्हर्नमेंटचा कट ऑफ क्लोज झालेला आहे VJNTचा 455ला, प्रायव्हेट BMS कॉलेजचा मात्र 330 मार्क्सपर्यंत विद्यार्थी लागलेले आहेत. OBCमध्ये गव्हर्नमेंट BMS कॉलेजचा कट ऑफ होता 375, प्रायव्हेट BMS कॉलेजचा कट ऑफ होता 326. जे नव्यानं आरक्षण मागच्या वर्षी मिळालं मराठा समाजाला त्या ठिकाणचा कट ऑफ गव्हर्नमेंटचा होता 350 आणि प्रायव्हेट BMS कॉलेजचा कट ऑफ होता 311. त्यानंतर ओपन कॅटेगरीचा गव्हर्नमेंटचा कट ऑफ होता 476 आणि प्रायव्हेट BMS कॉलेजचा कट ऑफ होता 325, 325. आणि शेवटची कॅटेगरी म्हणजे EWS category. EWS कॅटेगरीमध्ये गव्हर्नमेंटचा कट ऑफ होता 453. सेमी गव्हर्नमेंटमध्ये किंवा प्रायव्हेट कॉलेजला स्पेसिफिक रिझर्वेशन नसल्यामुळं त्याचा कट ऑफ आपण या ठिकाणी सांगत नाही आहे, कारण EWS कॅटेगरीतनं सेमीला जरी ॲडमिशन मिळालं तर कॅटेगरी बेनिफिट लागू आहे, परंतु स्पेसिफिक सीट्स नसल्यामुळे त्या ठिकाणचा कट ऑफ आपण आता आपल्याला शेअर करत नाही. आता थोडक्यात हे जे काय कट ऑफ तुम्हाला मी शेअर केलेले आहेत यावरनं 2025-26मध्ये आपल्याला काही अंदाज बांधता येईल का? तर साधारण जे यावर्षी नीट परीक्षेला ॲपियर मुलं होते या विद्यार्थ्यांमध्ये मेजर जी विद्यार्थी संख्या आहे ती साधारण 300 to 450च्या दरम्यान आहे. तर साधारण ज्या मुलांना 300 मार्क्स आहे किंवा 280पर्यंत मार्क आहे तर असे जवळजवळ सगळ्या कॅटेगरीची मुलं यावर्षी BMSला लागू शकतील अशी एकूण परिस्थिती सध्या तरी वाटते. अर्थात हा अंदाज आहे, 100% तंतोतंत खरा होईलच <clears throat> असं नाही, परंतु जसं आपण MBBSचा कट ऑफ बऱ्यापैकी जवळजवळ 100 मार्कांनी मागे पकडतोय लास्ट इयरच्या कम्पॅरिझनमध्ये, तसं BMSला साधारण 30-40 मार्कांनी कट ऑफ मागे येईल असं आपल्याला या ठिकाणी गृहीत धरायला काही फारशी रिस्क नाही आहे. साधारण 280 अबाव जे स्कोअर असणारे विद्यार्थी आहेत त्यांना महाराष्ट्रामध्ये BMSचा सेमी गव्हर्नमेंटचं कॉलेज शेवटी शेवटी का होईना मिळेल असं आपल्याला एकूणच सध्या वाटतंय. तुर्तास हे कट ऑफ शेअर करण्यामागचं रिझनच एवढं आहे की याच्यात त्या त्या कॅटेगरीनुसार जे लास्ट इयरचा जो ॲडमिटेड कॅन्डिडेट आहे त्याच्यापासून आपण साधारण कुठे आहोत, प्लस असेल तर व्हेरी गुड, त्यापेक्षा 5-10 मार्कांनी कमी आहोत तर 100% तुम्हाला ॲडमिशन मिळेलच, अजून 20 मार्कांनी कमी आहोत तरी मिळेल, म्हणजे थोडासा अंदाज बांधायला मदत व्हावी म्हणून हा कट ऑफ मी तुम्हाला या ठिकाणी शेअर केला आहे. सो ही अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला कशी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो, धन्यवाद.